ओ बच्चे, अजून एक लेकरू.
सोलापूर शहरातील लिंबी चिंचोळी भागात इमारत बांधकामाच्या कामादरम्यान घडलेल्या एका दर्दनाक अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. 32 वर्षीय बांधकाम मिस्त्री चांगदेव दगडू काळे, राहणार कुंभारी, यांचा दुसऱ्या मजल्यावरून पडल्याने मृत्यू झालाय. ही घटना 21 ऑक्टोबर 2025 रोजी घडली होती. त्यानंतर त्यांना सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र आज उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले असून कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. हे कुटुंब आता पितृछत्र हरवल्याने संकटात सापडलंय. दरम्यान घटनेच्या पार्श्वभूमीवर ठेकेदार मेहबूब शेख यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. कामादरम्यान कोणतीही सुरक्षा व्यवस्था, जसे की हेल्मेट, हॉर्नेस किंवा सेफ्टी गिअर उपलब्ध करून दिले नाहीये. अपघातानंतर मयताच्या कुटुंबाची सुद्धा विचारपूस केली नाहीये. उलट उडवा उडवीचे उत्तरे देत होते. नातेवाईकांनी ठेकेदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा मोबाईल स्विच ऑफ असल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान आर्थिक मदत न मिळाल्यास नातेवाईकांनी ठेकेदाराविरुद्ध तीव्र आंदोलनाचा इशारा छेडलाय.
महबूब शेख यांच्या घरचं काम चालू होतं. त्यांनी त्या 3 मजल्यावरून चांगदेव दगडू काळे यांची वरून पडून अपघात झाला. त्यामुळे त्यांना इंजरी झाली, हात हात वगैरे त्यांचे काय मोडले आणि इंटरनल काय पण इंजरी झाली आणि त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आले. सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन 4 दिवस ऍडमिट झाले, तरी त्या मालकांचं काही सुद्धा अजून इथे येऊन काही सुद्धा आर्थिक किंवा काही दखलच घेतली नाही त्यांनी. काही त्यांच्याकडून काही सुद्धा मदत झाल्या नसल्यामुळे आज तो पेशंट, आज तो चांगदेव दगडू काळे हा दगावला आहे. आणि त्यांच्या घरच्यांची मागणी आहे की त्यांना माणूस तर गेलेला आहे आणि त्यांचे 2 मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी, त्यांना आर्थिक मदतीसाठी त्यांना मदत केली पाहिजे त्या मालकाने. नाही जर केली तर आमच्या समाजाकडून त्या मालकाविरोधात आम्ही मोठा उग्र आंदोलन करणार, मोर्चा काढणार.
ही घटना आता वळसंग पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली असून याचा तपास पोलीस करीत आहे. बांधकाम सुरक्षेच्या नियमांचे उल्लंघन झाल्यास संबंधित कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. ही घटना बांधकाम मजुरांच्या सुरक्षेच्या महत्वावर प्रकाश टाकते. दिवाळीच्या तोंडावर अशा दुर्दैवी घटना होणे अत्यंत दुःखद आहे. चांगदेव काळे यांच्या आत्म्याला सद्गती मिळो आणि त्यांच्या कुटुंबाला धैर्य व आर्थिक मदत मिळावी ही इच्छा. याची अधिक माहिती सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना नातेवाईकांनी दिली आहे.
शेख हे मालक आंबूबाई चांगदेव काळे. मालक पैसे घ्यायला गेला होता त्या दिवशी, दिवाळी सणा दिवशी कामाच्या साईटवर गेला होता त्यांनी, लिंबी चिंचोळी. मग त्यांनी ते मालकाने म्हणलं माझं थोडं काम आहे, तेवढं काम कर, तुझे पैसे घेऊन जा म्हणला होता त्यांनी. मग त्यांनी कामच करत होता, मग ते 2 मजल्यावरनं त्यांनी खाली पडलेलं आहे.
काय काम करत होता?
मिस्त्री काम करत होता.
मालक कोण आहे?
मालक चांगदेव दगडू काळे.
कसं झालं म्हणजे नेमकं काय झालं सांगा.
त्यांनी काम करत असतानाच पडलंय साहेब त्यांनी. मिस्त्री मिस्त्री चांगदेव दगडू काळे.
मग काय झालं पुढं?
पुढे त्यांनी मला तिथनं फोन आलेला आहे, असं तसं झालं तुमच्या मालकाचं कामावरनं त्यांनी इथं शिवीला डायरेक्ट घेऊन आले त्यांनी. मग मी इथनं घरनं इथंच आले. मग इथं सगळं त्यांचं लिहून दिलंय जबाब. त्यांनी म्हणलं मी कामाला गेलो होतो पैसे घ्यायला, कामाला गेलो नव्हतो मी, पैसे घ्यायला गेलो होतो.
जेव्हा पडले तेव्हा शुद्धीवर होते का?
हो, थोडं शुद्धीवर होते.
मग आता कुठे घेऊन गेलात आपण हॉस्पिटलला?
शिवीलला.
किती दिवस होते सिव्हिलमध्ये?
सिव्हिल मध्ये 5 दिवस होते.
आज डेथ झालेली आहे.
हा, आज डेट झालेला आहे 7 वाजता सकाळी.
मालकांशी वगैरे संवाद साधलाय, चर्चा झाली आपली काय?
नाही नाही, काही चर्चा झाली नाही माझी.
काय बोलणं नाही झालंय?
नाही, काहीच बोलणं नाही झालंय.
त्यांच्याकडून काही मदत नाही.
आणि त्यांच्याकडनं ते घर मालकाकडनं पण मदत काही झालेली नाही.
इथं
आणि त्यांनी फोन लावला तर फोन उचलीना झालाय, फोन बंद करून ठेवलेत.
याची दखल आपण म्हणजे पोलीस संबंधित पोलीस स्टेशनवर FIR वगैरे केली आहे?
हो हो, केलेले आहे वळसंगला.
प्रसंग केलेली आहे.
हो हो. आता माझे 2 लहान लेकरं आहे. आता त्यांनी जाणत होता सगळं काही, त्यांनीच करत होता, घर त्यांनी चालवत होता, आता त्यांनीच नाही, मी काय करू? म्हणजे हे 2 लेकरांसाठी, त्याच्या शिक्षणासाठी मला आता पुढचं काहीतरी आर्थिक मदत पाहिजे तुमच्याकडनं.